जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Sandip Napte Maths and Reasoning अकॅडमीवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, आपण एक पोलीस भरती, वनरक्षक आणि सरळ सेवा या दृष्टिकोनातून बेसिक टू ॲडव्हान्स गणित, बीजगणित व भूमिती याची आपण एक बॅच लॉन्च करत आहे. तर ती बॅच जे लॉन्च होणार आहे भावांनो, ती बॅच म्हणजे आपण 5 सप्टेंबर आज रोजी लॉन्च केलेली आहे. पण त्याची जे शिकवणे चालू होणार आहे, त्याचे जे क्लासेस चालू होणार आहे ते सोमवारपासून म्हणजे 8 सप्टेंबर 2025 सोमवारपासून चालू होणार आहे. कधीपासून चालू होणार आहे? 8 सप्टेंबर 2025 सोमवारपासून. आणि त्या व्हिडिओचा जो म्हणजे सोमवारपासून चालू होणार आहे आणि त्याची जी वेळ असेल रात्री, दररोज रात्री 8 वाजता. दररोज रात्री किती वाजता? 8 वाजता. तर बघ भावा, दररोज रात्री 8 वाजता ते व्हिडिओची काय असणार आहे, वेळ असणार आहे. दररोज रात्री किती वाजता? 8 वाजता राहणार आहे. फक्त एवढंच आहे, 8 वाजता टायमिंग चालू होईल, म्हणजे मग सव्वा घंटा किंवा जे काय चालेल ते चालेल, 8 वाजता दररोज राहील. फक्त रविवारी बाकायदा सुट्टी राहील. पहा, दररोज लाईव्ह बॅच राहील आणि विशेष म्हणजे ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल. म्हणजे कसं की बाबा एखाद्या वेळेस तू जर समजा क्लासला लाईव्ह राहू शकला नाही तर ती रेकॉर्डरच्या स्वरूपात सुद्धा तुझ्याकडे उपलब्ध असेल, रेकॉर्डरच्या स्वरूपात सुद्धा तुझ्याकडे उपलब्ध असेल. आपला जो सिलेबस आहे हा 4 महिने चालेल. म्हणजे 4 महिन्यामध्ये हा सिलेबस काय होईल, कंप्लीट होईल. म्हणजे 4 महिन्यामध्ये गणित, बीजगणित आणि भूमिती हे काय होईल तुझं कंप्लीट प्रॉपरली होईल, व्यवस्थित एकदम बेसिकपासून कंटेंट चालू होईल ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत. आलं लक्षात? एका एका टॉपिकचे, एका एका चॅप्टरचे 100, 150, 125, 150, 200 असे गणित होतील. शेकडेवारीचे 200, नफा तोटा 200 असे मोठमोठे जे टॉपिक आहे त्या प्रत्येकाचे एक्झाम्पल जास्तीत जास्त मॅक्झिमम होतील. आलं लक्षात? म्हणजे पाय 4 महिने कमीत कमी लागेल, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीच्या अगोदर आपण सिलेबस संपवणार. ठीक आहे. आणि तुला रिवाईज करण्यासाठी पण याला वेळ भेटेल. विशेष म्हणजे हे 4 महिन्यामध्ये संपल, पण याची व्हॅलिडिटी 8 महिने, म्हणजे एकदा तू जर बॅच कधी बी घे तिथून तुझी 8 महिने व्हॅलिडिटी राहते समोर. ओके बघ, आणि एक व्हिडिओ तुला जर एक वेळा समजला नाही तर तू तो व्हिडिओ कितीही वेळा रिपीट रिपीट पाहू शकतो. तो किती वेळा रिपीट रिपीट पाहू शकतो. म्हणजे असं काही बंधन नाही की बाबा 2 वेळा पाहायचं, 1 वेळा पाहायचं नाही. तू कितीही वेळा एक व्हिडिओ पाहू शकतो. तुला जोपर्यंत समजत नाही, अंडरस्टँड होत नाही, तोपर्यंत तू कितीही वेळा तो व्हिडिओ पाहू शकतो. म्हणजे लाईव्हला राहणारच आहे आणि प्लस तुझ्याजवळ ही रेकॉर्डेड स्वरूपात बॅच राहील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, जर एकदा तू बॅच घेतली तिथून त्याची व्हॅलिडिटी चालू होते, मात्र नंतर त्याची व्हॅलिडिटी कोणत्याही कारणास्तव वाढून मिळणार नाही. आलं लक्षात? तर भावांनो, ही बॅच 799 रुपयाची बॅच होती. ही बॅच 799 रुपयाची होती. तर मी फक्त ही बॅच जी दिलेली आहे ती 499 रुपयामध्ये ही बॅच दिलेली आहे. किती रुपयामध्ये दिली? 499. 499 मोठी म्हणजे काय लय मोठी रक्कम नाही आहे. आलं लक्षात? मग आता ही जर घ्यायची कुठं जायचं आणि काय करायचं, तर प्लेस्टोअरवर जाऊन आपलं Sandip Napte sir, प्लेस्टोअरवर जाऊन Sandip Napte sir किंवा हे स्कॅनर आहे, Sandip Napte sir असं आपलं ॲप आहे. त्या ॲपवर जायचं. त्या ॲपवर गेल्याच्या नंतर तिथं काय करायचं, आपला व्हिडिओ काय करायचे, म्हणजे ते ॲप डाउनलोड करायचं, रजिस्ट्रेशन करायचं. आणि त्याच्यामध्ये अजून एक सांगतो, मी डेमोमध्ये 15 लेक्चर टाकलेले. किती डेमोमध्ये, डेमो व्हिडिओ म्हणून असे 15 लेक्चर बेसिकचे एकदम नॉर्मल नॉर्मल टाकलेले आहे. तर ते सुरुवातीला ते पाहून घे, म्हणजे तुला कोणत्याही प्रकारची अडचण अजिबात जाणार नाही. डेमो व्हिडिओ 15 लेक्चर टाकलेले, किती 15 लेक्चर हे टाकलेले आहे. आणि ही ऑफर जी आहे ही ऑफर 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरपर्यंतच लागू राहील, नंतर याची फीज वाढणार आहे. तरी लक्ष द्या सर्वांनी, ज्यांना ज्यांना याची गरज आहे 100% घ्या मित्रांनो, 2000% सांगतो तुमचा फायदा होईल होईल. तुम्ही आत्तापर्यंत कुठंच मॅथ शिकले नाही, या प्रकारचं इथं मॅथ शिकवल्या जाईल. म्हणजे आपण दिल्ली पॅटर्न पूर्ण शिकवणार आहे. काय शिकवणार आहे? दिल्ली पॅटर्ननुसार जे शिकवले जाते, म्हणजे एकाही यक्स वायचा यक्स वाय न लावता, म्हणजे विदाऊट फॉर्म्युल्याने इथं आपण शिकवणार आहे, एकही साधा सिंगल फॉर्म्युला न वापरता. अलग लक्षात? म्हणून सांगतो, हे जे शिकवणार आहे म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून पण खूप महत्त्वाची बॅच होणार आहे. आलं लक्षात? म्हणजे आगामी येथून जेवढ्या काही एक्झाम येतील त्या प्रत्येक एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची बॅच आहे. आलं लक्षात भावांनो? तर बघ, आपलं जे ॲप आहे ते Sandip Napte sir म्हणून आपलं काय ॲप आहे. बघ, या बॅचमध्ये असं एकही टॉपिक नाही की ते एकदम शून्यापासून सुरुवात होईल त्या म्हणजे काय चॅप्टरची आणि त्याची लेवल अशी अशी वाढत राहील. ठीक आहे, म्हणजे इथं ज्याला काही येतं नाही त्यांनासुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. म्हणजे मी ती बॅचच अशी लॉन्च केली की बॅचच आपली कशी राहील, एकदम बेसिक टू ॲडव्हान्स. काय राहील? बेसिक टू ॲडव्हान्स राहील. काय राहील? Basic to advance. तर भावांनो, घाबरायचं काम नाही, लपकायचं काम नाही, एकदम बेसिकपासून बॅच शिकवणार आहे. एकदम 1 2 4 5 असं सोपं सोपं शिकवत, मग ऑटोमॅटिक अशी लेवल लेवल वाढवत वाढवत, म्हणजे एक लेवल असेल की तू 4 महिन्यामध्ये तुला छाती ठोकपणे सांगतो, मॅथची भीती तुझ्या मनातून अजिबात निघून जाईल. म्हणजे तुला टेन्शन घ्यायचं काहीच राहणार नाही. लक्षात येते का? आणि क्लास रेग्युलर होतील. आणि लक्षात, सुट्टी राहणारच नाही, लेच रिअर कंडिशनमध्ये सुट्टी राहू शकते. अलग लक्षात? म्हणून सांगालो क्लास हा रेग्युलर होईल, प्रत्येक जणांनी रेग्युलर राहणे, रेग्युलर घेणे. आणि आपले जे यूट्यूबवरचे लेक्चर चालू आहेत त्याच्यामध्ये आपण काही बदल केलेला नाही, ते 9 वाजता जसे तसे चालू राहतील. त्याच्यामुळे त्याची बी चिंता अजिबात करायची नाही की बाबा आता सर तिकडे लेक्चर बंद करणार आहे का नाही. फक्त इथं असं आहे की ज्यांना एकदम बेसिकपासून शिकायचं आहे ते त्यांच्यासाठी बॅच आहे. म्हणजे बाबा जे गणितापासून बरेच दूर आहे त्या कार्यकर्त्यासाठी आपण एकदम जवळ, म्हणजे एकदम एकदम जवळीकता साधून ती बॅच तुला असं प्रॉपरली मटेरियल भेटेल की तू जिंदगीत डबल कधी तुला डबल बॅच करायचं काम पडणार नाही. ही जर एकदा तू बॅच केली तर कंबाईनच्या लेवलचं पण या बॅचमध्ये आपण शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे चिंता करायची नाही. 100% तुम्ही एकदा फक्त या ब्रँडकडे लक्ष द्या, याच्यावर फक्त तुम्ही एकदा भरोसा ठेवा, बस, काही चिंता करायचं काम नाही. तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. मित्रांनो, एवढंच सांगतो. चालते, जय हिंद, जय महाराष्ट्र.